Hello friends, welcome back to our channel. हा बघा, हा आहे प्रियांश.
आणि मी परी.
आम्ही आलेलो आहोत
गावाला, कारण आम्ही दरवर्षी एप्रिल बाराला गावाला येत राहतो, कारण की माझ्या मामाचा बर्थडे सेलिब्रेट करायला आणि चौदा एप्रिल सेलिब्रेट करायला. तर फ्रेंड्स बघा, मी माझे हेअरकट केले, कशी दिसतात छान ना. तर मी आज तुम्हाला दाखवणार माझ्या गावाचं घर, खूप छान आणि वरती. त्याच्यासाठी आम्ही दरवर्षी एप्रिल चौदा आणि एप्रिल बारासाठी येत राहतो गावाला. आणि आठवणे आमचं घर खूप मोठं आहे. आणि ही बघा माझी मेहंदी आ, कशी दिसतीये.
मेहंदी आता गेली.
हा, कारण की आम्ही चौदा एप्रिलला काढलेली आणि मेहंदी फक्त कमीच दिवस राहिली. तर फ्रेंड, आम्ही जास्त ब्लॉग बनवत नाही, कारण की
एक्झाम चालू होती.
नाही,
परीची एक्झाम चालू होती आणि प्रियांशची पण, त्याच्यामुळे आम्ही बनवत नव्हतो व्हिडिओ, पण आता डेली टाकत जाऊ.
कारण की आता मी आता मी कोणत्या स्टँडर्डला, तुम्ही तर ऐकत, तुम्ही तर सांगतच असेल आता तर ती फर्स्ट स्टँडर्डला असेल, आता तर ती फर्स्ट स्टँडर्डला असेल, पण नाही, आता तर गेली आहे मी सेकंड स्टँडर्डमध्ये. कसं बघा केवढी मोठी झाली मी. आणि माझा भाऊ गेला आहे. सांगा सांगा. तर फ्रेंड्स, आम्ही चला बघूया की प्रियांशचं सिनियर की ज्युनियर. तुम्ही तर सांगतच असेल परत ज्युनियर बनेल, मग एकदा सांगा सांगा कोणत्या. मी आहे सिनियरला,
सिनियर के जीला गेला.
सिनियर के जी. आणि फ्रेंड्स, तर चला मी तुम्हाला माझं गावातलं घर, छान छान घर दाखवते. तर चला चलूया, let go. Friends, हे बघा, back to my channel. हे बघा फ्रेंड्स, माझी आजी सारखं काम करत राहते. आता बघा, आता आजीचं झाडू मारून झालं, आता परत स्वयंपाक करायचा आजीला. आणि हे बघा, माझा मामा झोपला इथे. मामा झोप. हे बघा फोन बघत राहतो माझ्या मम्मीच्या फोन मध्ये. आता चला घर दाखवते. हे तुम्हाला आमचे व्हिडिओ छान लागले तर जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी,
आणि आमचे व्हिडिओ कसे लागले त्यासाठी subscribe, like, share, comment.
जय
Bye.
जय जय भीम.
छान आहे ना? आणि हे बघा आमचा सोफा, हे बघा कूलर, आणि हे बघा सोफा. आणि इथे या, इथे या, इथे या, या तर हे बघा खेळणीचं कसं आहे, छान ना? तर चला अजून पुढे चलूया.
आणि इकडे बघा,
आजी तर हे बघा आमचं किचन केवढं छान आहे ना, मोठं.
एवढं भारी आहे ना.
आणि हे आहे त्याच्यामध्ये आमचा खजाना आहे.
हा
ना ना ना, कोणाला नाही खोलायचं. तर चला अजून आतमध्ये. ही बघा माझी आजी सारखं कामच करत राहते. बघा बघा बघा, आता पाणी पिते आणि अर्धा पाणी तर पाडलं पण. चला पुढे. आणि हे बघा आमचा बेडरूम, छान आहे ना?
छान आहे ना.
इथे सगळे झोपतात. आणि वरती तर बघा एसी, वरती दाखवा जरा एसी बघा. आणि ते हे देवचं मंदिर.
तिचा खुर्चीनाच ठिकाणा ना.
तर चला अजून वरती चलूया. तर फ्रेंड्स चलूया वरती. चलो चलो चलो. हे बघा बाहेरचं हे इथे जिने आणि वरचं घर. चला एक सेकंड लाईट चालू. चलो चलो चलो. बघा ना, आता आपण सुरुवात केली आणि सर्वात वरती मजेदार पार्ट आहे टेरेस. टेरेस मध्ये चलायचं आहे ना, तर सबस्क्राईब करायचं. चला खोलूया. चला लाईट चालू करते. हे बघा आमचं घर वरचं. इथे इथे पण या. हे बघा आमचं घर केवढं मोठं आहे ना. इथे तर या जरा. हे बघा आमचा कूलर. अजून बघायचंय का? चला बघायला. हे बघा फ्रेंड्स,
केवढं छोटा आहे ना.
इथे हे आहे बाल्कनी, इथून सगळं बघू शकतो. आता बघा इथून जर तुम्ही येणार ना, नकाने गाव आहे. बघा केवढं छान आहे ना. बघा बघा
आणि आपण किती वरती आलो ना.
अजून वरती चलायचं आहे ना, चला मग चलूया. आणि ते तुम्हाला घर दिसतंय ना, ते घर दिसतंय ना तुम्हाला, ते ना माझ्या मामाचं घर आहे. तिथे माझा भाऊ राहतो ना ना.
आणि तिथं बघा मी दीदी.
हे बघा फ्रेंड, अजून वरती कसं आहे ना छान ते दिसतंय तुम्हाला. काय आहे जिनाच्या वरती? दाखव दाखव, चला चला तर फ्रेंड,
मम्मी मम्मी आम्ही जाऊ.
चला चला वरती चलूया. या या फ्रेंड, बघा केवढं मोठं. इथे तर सर्व हे फुटबॉल पण खेळू शकता. आणि बघा केवढं मोठं. मला त्याच्यासाठी मला जास्त तर गावाला जायला आवडतं. फ्रेंड बघा केवढं छान आहे हे, केवढं छान आहे ना. आणि बघा केवढं छान छान हे दिसतंय, बघा ना, बघा केवढं छान आहे ना.
खाली उतर,
हो ना, खाली काय होतंय? अरे बघा तर कुत्र्यांची मारामारी, केवढे कुत्रे असतात गावाला ना. बघा बघा केवढे कुत्रे. हे बघा आमचा फ्लॅग,
खाली उतर.
हा बघा आमचा जय भीम भय भीमचा फ्लॅग. आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेड डॉक्टर आंबेडकरांचा फ्लॅग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बघा केवढा हे करतोय, त्याच्यासाठी बोला जय भीम, जय भीम, जय भीम, बोला जय भीम,
जय भवानी, जय भवानी.
तर चला परत चलायचं आहे ना. बघा बघा केवढं छान छान.